Nashik महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर मनसेनं आंदोलन केलंय. शहरातील रस्त्यांवर पडलेले खड्डे आणि विस्कळीत पाणी पुरवठा विरोधामध्ये मनसे चांगलीच आक्रमक झाली आहे. महानगरपालिकेचा निषेध करण्यासाठी रिकामे हंडे घेऊन महिला देखील या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. मायनॉरिटी डिफेन्स कमिटीने मालेगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली आहेत. तर मालेगाव बॉम्बस्फोट निकाल प्रकरणी न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करावी, तसंच न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या पीडितांना न्याय मिळवून द्यावा या मागणीसाठी ही निदर्शनं केली जात आहेत. याचिका दाखल न केल्यास 15 ऑगस्टला आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला. नाशिकचं वणी बस स्थानक आगार विविध समस्यांनी ग्रासलंय. स्थानकाच्या प्रवेशद्वारावर खड्डेच खड्डे पडलेत, तर टवाळखोरांचा वावर देखील या ठिकाणी वाढला आहे. तसंच पिण्याच्या पाण्याची सुविधा नसल्याने नागरिक त्रस्त झालेत. या समस्यांकडे लक्ष देऊन आगाराचं नूतनीकरण करण्याची मागणी नागरिक करतात. येवल्यात रस्त्यासाठी विद्यार्थ्यांनी पंचायत समितीवर उपोषण केलंय. तर कुसूर ते म्हसोबावाडी रस्त्यावरील अतिक्रमण काढून हा रस्ता खुला करून देण्याच्या मागणीसाठी उपोषणकर्त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलंय. रस्ता खराब असल्याने विद्यार्थ्यांना मोठी कसरत करावी लागते. नाशिकच्या चांदवडमध्ये यंदा मक्याचा पेरा वाढलाय, मात्र आता पिकावर हिरव्या लष्करी अळीचा प्रादुर्भाव देखील वाढलाय, त्यामुळे शेतकरी त्रस्त झालेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.